Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. आपल्याला प्रॅक्टिस सेट 3.3 सॉल्व्ह करायचं आहे, पण त्याच्या अगोदर त्याशी रिलेटेड जे महत्त्वाचे थेरम आहे की जे तुम्हाला 9th standard नाही तर 10th स्टँडर्डला डायरेक्ट बोर्डाच्या पेपरमध्ये विचारलं जातं. फॉर एक्झाम्पल, पहिलं जे थेरम आहे आपण 30 60 90 डिग्रीचं थेरम बघितलं आहे. आता ह्या 30 60 90 डिग्रीच्या थेरममध्ये करोलरी पण बघणार आहोत किंवा त्याचा जो सेकंड पार्ट आहे त्या थेरमचा, तो थेरमचा सेकंड पार्ट तुमच्या पुस्तकामध्ये तुमचं जे पेज नंबर 35 आहे त्या पेज नंबर 35 वरती अशा पद्धतीने बॉक्सच्या रूपामध्ये दिलेलं आहे. पण हे थेरम जे आहे ते एक्झाममध्ये विचारलं जात असतं. कशा पद्धतीने विचारलं जातं? एक एक मार्कासाठी येतं, त्यानंतर तुमचं ट्रू फॉल्समध्ये पण तुम्हाला येऊ शकतं किंवा तुम्हाला याच्यावरती डायरेक्टली हे थेरम एक्सप्लेन करा 4 मार्क्ससाठी हे बोर्डाच्या परीक्षेला आणि 9वीच्या परीक्षेलाही विचारलं जाऊ शकतं. तर आता पुढचं जे थेरम आहे, थेरम तुमच्यासमोर आहे, काय म्हणतात? If the acute angle of a right angle triangle are 30 and 60 degree, then the length which is opposite to 60 degree is root 3 upon 2 of the hypotenuse. Okay, समजा हा आपला काय आहे, एक राईट अँगल ट्रायंगल आहे. हा काय आहे आपला एक राईट अँगल ट्रायंगल आहे. समजा आपण याला नाव दिलं आहे ट्रायंगल ABC. हा तुमचा काय आहे, 90 डिग्रीचा हा अँगल आहे. आता ह्या 90 डिग्रीच्या अँगलमध्ये आपण ऑलरेडी जे पहिलं थेरम आहे ते बघितलं की समजा हा 30 डिग्री आहे आणि हा तुमचा 60 डिग्री आहे, तर 30 डिग्री समोरची जी साईड आहे, 30 डिग्री समोरची साईड काय आहे रे तुमची AB, which is 1/2 of hypotenuse. Hypotenuse कोणता आहे रे तुमचा AC, म्हणजे 1/2 ऑफ AC. म्हणजे तुमची AC दिलेली आहे तुमची समजा 18 सेंटीमीटर दिलेली आहे AC, तर तुमची AB ची लेंथ किती येणार आहे तुमची AB is equal to 1/2 of AC 18, मग 2 1 जा 2, 2 9 जा 18, म्हणजे तुमची AB ची जी लेंथ आहे ती किती येणार आहे ते 9 सेंटीमीटर. हे ऑलरेडी मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेलं आहे. आता तुम्हाला फाइंड करायची आहे BC, ही तर 9 सेंटीमीटर आपल्याला मिळालेली आहे. मग आता BC किती येणार आहे, it is of root 3 upon 2 of the hypotenuse. मग तेच आपल्याला इथे या थेरममध्ये प्रूफ करायचं आहे की काटकोन त्रिकोणामध्ये ज्यावेळेस 60 अंशासमोरची जी बाजू असते ती कर्णाच्या कर्णी 3/2 पट असते, म्हणजे किती येणार आहे तुमची, मग आता 60 डिग्री समोरची साईड आहे किती, काय BC, BC is root 3, root 3 असं लिहिणार, रूट 3 2 अपॉन हायपोटनस. हे मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये प्रूफ करणार आहे. रूट 3 अपॉन 2, हायपोटनस किती आहे 18, सो 2 1 जा 2, 2 9 जा 18, सो 9 रूट 3 सेंटीमीटर ही येणार आहे तुमची BC. BC किती आलं तुमचं 9 रूट 3 सेंटीमीटर एवढी आलेली आहे. येते लक्षात? म्हणजे 30 60 90 डिग्री थेरम तुम्हाला कधी आलं, त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचे प्रश्न विचारले की 30 अंशासमोरची बाजू किती असते, तर 30 अंशासमोरची बाजू ही कर्णाच्या 1/2 पट असते किंवा निमपट असते. म्हणजे हा जर 18 असेल तर हा 9 सेंटीमीटर असणार आहे. मग 30 अंशासमोरची बाजू कोणती? ही तुमची AB. मग 60 अंशासमोरची बाजू किती असते? 60 अंशासमोरची बाजू किती? BC. ती काय आहे? कर्णाच्या कर्णी 3/2 पट, म्हणजे it is √3/2 of the hypotenuse. मग √3/2 ने त्याला काय करायचं? भाग द्यायचा. तेवढी झाली तुमची 60 डिग्री समोरील बाजू. ठीक आहे, हे आपण तुम्हाला मी आता थेरमच्या स्वरूपामध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. हे जे थेरम आहे याच्यावरती मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. आता आपण बघणार आहोत की 60 डिग्री समोरची जी बाजू आहे ती कर्णाच्या √3/2 कशी येते ती आजच्या या व्हिडिओमध्ये. आता 4 मार्क्ससाठी खूप इम्पॉर्टंट थेरम आहे. तुम्हाला जर प्रूफ करायला आलं, proof that in that theorem तुमच्यासमोर आहे, in an acute angle right angle triangle, measure of acute angle is 30 and 60 degree, then the length side of opposite to 60 degree is √3/2 of the hypotenuse. हे आपल्याला इथे एक्सप्लेन करायचं आहे. मग आता हे एक्सप्लेन करण्यासाठी तुम्हाला एक सोपी मेथड सांगितली आहे. सर्वात पहिले काय करणार आहोत आपण, एक राईट अँगल जो ट्रायंगल आहे अशा पद्धतीने ड्रॉ करणार आहे. हा तुमचा 90 डिग्री झाला, याला ABC हे नाव देणार. हा तुमचा 30 डिग्री आहे आणि हा ॲक्यूट अँगल त्यांनी ऑलरेडी दिले आहे 60 डिग्री. थेरम तुमच्यासमोर आहे. मग आता प्रूफ करत असताना सगळ्यात पहिले आपण काय करत असतो? गिवन. आता गिवन वगैरे हे सगळं आपल्याला एक्सप्लेन करण्यासाठी जे पहिलं थेरम, पहिल्या व्हिडिओमध्ये मी 30 60 90 डिग्रीचा जो थेरम प्रूफ केलेला आहे त्याच्यामध्ये ती 30 डिग्री समोरची जी बाजू असते ती कर्णाच्या निम्मट असते, हे जे एक्सप्लेन केलेलं आहे ते पूर्ण आपल्याला लिहावं लागणार आहे. आणि ते पूर्ण एक्सप्लेन केल्यानंतरच मग आपण 60 डिग्री समोरची जी साईड आहे ती √3/2 ऑफ the hypotenuse हे आपण एक्सप्लेन करू शकतो. येतंय लक्षात तुमच्या? म्हणजे पहिलं जे थेरम आहे ते आपल्याला पूर्ण प्रूफ करावं लागणार आहे, त्यानंतरच आपण ते पुढचं एक्सप्लेन करू शकतो. हे कधी ज्यावेळेस तुम्हाला दोन्ही एक्सप्लेन करायला आले त्यावेळेस तुम्ही 5 मार्काला, त्यावेळेस तुम्ही डायरेक्टली सलग एकमेकांना लागून ते सोडू शकतात. पण ज्यावेळेस तुम्हाला सेपरेटली येईल की 60 डिग्री समोरची जी साईड आहे ती √3/2 आहे हायपोटनसच्या, हे दाखवा, त्यावेळेस तुम्हाला हे पुन्हा सगळी प्रोसिजर ही लिहावी लागणार आहे. ठीक आहे, मग आता गिवनमध्ये काय लिहितो नेहमीप्रमाणे, इन ट्रायंगल ABC फटाफट लिहून घेऊया. ट्रायंगल ABC मध्ये काय दिलेलं आहे? Angle A is equal to 60 degree, angle B is equal to 90 degree and angle C is equal to 30 degree. हे आपल्याला तुम्हाला गिवनमध्ये इथे दिलेलं आहे. त्यानंतर प्रूफ काय करायचं आहे रे तुम्हाला? प्रूफ आपल्याला हे करायचं आहे 60 डिग्री समोरची side, which is the side in front opposite to the 60 degree. 60 डिग्रीच्या समोरची बाजू कोणती तुमची? BC. ती किती असते? It is √3/2 of the hypotenuse. Hypotenuse कोणता आहे? 90 अंशासमोरची जी बाजू असते ती काय असते? तुमचा कर्ण असतो. ते कर्ण काय आहे? AC of AC. हे आपल्याला काय करायचं आहे इथे प्रूफ करायचं आहे. त्यानंतर यासाठी काय करावं लागणार आहे आपल्याला इथे कन्स्ट्रक्शन करावं लागणार आहे. कन्स्ट्रक्शन करून तुम्हाला कुठल्या तरी टेस्टने ते त्रिकोण एकरूप आहे असे दाखवून आणि मगच तुम्ही ते प्रूफ करू शकतात. मग आता कन्स्ट्रक्शन तेच आपलं सेम कन्स्ट्रक्शन करायचं आहे.
ही जी AB side आहे ती सेम टू सेम एवढीच पुढे वाढवून त्याला डी नाव द्यायचं आहे आणि हा जो सी पॉईंट आहे तो सी पॉईंट इथे अशा पद्धतीने डॉट डॉटने काय करायचं तुम्ही जॉईन करायचं आहे. मग कन्स्ट्रक्शनमध्ये काय लिहिणार तुम्ही, काय लिहिणार तुम्ही, extend segment AB किंवा साईड म्हणा तुम्ही, segment AB to segment AB such that, अशा पद्धतीने एक्सटेंड करायची आहे की हे दोघांचं माप काय आलं पाहिजे तुमचं सेम आलं पाहिजे. Such that AB is equal to DB and आणि सगळ्यात महत्त्वाचं join point C and D किंवा join segment DC, join segment DC. DC काय करायचे आहे अशा पद्धतीने इथे जॉईन करून घ्यायचं आहे. सो अशा पद्धतीने हे कन्स्ट्रक्शन पण आपण इथे करून घेतलं आहे. आणि आता आपण वळणार आहोत आपल्या प्रूफकडे की जे प्रूफ ऑलरेडी मी तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे. मग आता प्रूफसाठी काय करावं लागणार आहे, आपल्याला दोन ट्रायंगल मिळालेले, हा एक ट्रायंगल आणि हा ट्रायंगल. या ट्रायंगलचे नाव काय आहे, triangle in triangle ABC and triangle कुठला आहे दुसरा, DBC, DBC. Okay, हे दोन ट्रायंगल आपल्याला कुठल्या तरी टेस्टनी काय करावं लागणार आहे, कॉन्ग्रंट इथे दाखवावे लागणार आहे. मग आता कुठली टेस्ट बघा आपण इथे अप्लाय होतीये, तर तुम्ही इथे बघितलं BA, AB is congruent to DB. सगळ्यात पहिले segment AB is congruent to segment DB. आपल्या मनाने म्हणतोय का नाही, त्यांनी आपण कन्स्ट्रक्शनमध्ये केलंय ना, इथे दिसतंय का AB congruent DB. मग याला तुम्ही प्रूफ काय देणार आहे, कन्स्ट्रक्शन. कन्स्ट्रक्शन जे आपण केलं त्याच्यावरून आपण म्हणू शकतो AB is congruent to DB. त्यानंतर अजून दुसरी गोष्ट कुठली कॉन्ग्रंट आहे ते लिहायचं आहे. कुठलाही त्रिकोण कॉन्ग्रंट असण्यासाठी त्याला तीन गोष्टी एकरूप असणं गरजेचं आहे, मग तो आपण कुठल्याही टेस्टने दाखवू शकतो. मग आता पहिली गोष्ट मिळाली आपल्याला हे. त्यानंतर आपण बघा हा अँगल बघा ABC आणि DBC दोघंही 90 डिग्रीचे आहे. मग आपण इथे दाखवू शकतो angle ABC congruent angle DBC. Reason काय लिहिणार, बोथ आर 90 डिग्री किंवा बोथ आर राईट अँगल असं लिहा, बोथ आर 90 डिग्री. चला दुसरी गोष्ट पण मिळालेली आहे. आता आपल्याला आता फटाफट शोधूया तिसरी गोष्ट. तिसरी गोष्ट नीट ऑब्झर्व करा, या दोन्ही ट्रायंगलमध्ये काय कॉमन आहे, BC BC काय आहे, साईड कॉमन आहे. मग तुम्ही लिहू शकता segment BC is congruent to segment BC. कारण काय लिहिणार तुम्ही, कॉमन साईड. ही काय आहे दोघांची कॉमन साईड आहे. मग आता आपल्याला मिळालेली आहे कुठली टेस्ट, SAS test, म्हणजे बाजू कोन बाजू ह्या कसोटीनुसार दोन्ही ट्रायंगल काय आहे तुमच्या इथे कॉन्ग्रंट आहे. मग इथे लिहू शकता तुम्ही that is triangle ABC Is congruent to triangle DBC. By which test? By SAS test. SAS टेस्टनुसार हे दोन्ही ट्रायंगल काय आहे तुमचे? कॉन्ग्रंट आहे. बघा, साईड अँगल साईड टेस्टनुसार. ओके, मग आता जर ट्रायंगल दोन्ही कॉन्ग्रंट आहे तर त्याचे अँगल्स पण काय असतात इथे? कॉन्ग्रंट असतात. मग आता हा अँगल ऑलरेडी कॉन्ग्रंट आहे, मग तुम्ही काय दाखवू शकतात? Angle BAC. Okay, therefore angle BAC is congruent to BAC कशाला कॉन्ग्रंट असणार आहे? BDC ला कॉन्ग्रंट असणार आहे. अँगल BDC दोघं किती असणार आहे? 60 डिग्री. आणि याला रिझन काय देणार आहे? Congruent angle of congruent triangle, CACT हे रिझन देणार आहे. Congruent angle of congruent triangle. दोन ट्रायंगल जेव्हा कॉन्ग्रंट असेल ह्या टेस्टनुसार, मग त्यांच्या उरलेले जे घटक आहे ते सुद्धा कॉन्ग्रंट असतात. हे आपण ऑलरेडी या सगळ्या पाच टेस्टमध्ये शिकलेलो आहोत. मग आपण काय केलं? हा BAC तुमचा 60 डिग्री म्हणजे हा पण ऑब्विसली किती येणार आहे तुमचा? 60 डिग्री येणार आहे. मग आता तुम्ही याचा नीट ऑब्झर्व करा, हा 60 डिग्री आला, हा 60 डिग्री आला, मग हा किती येणार आहे? आता हा जो कोन आहे हा 30 डिग्री आणि याचं काहीतरी एक मेजरमेंट असणार आहे, याच्यापासून बनलेला आहे. समजा आपण तो मानूया एक्स मानूया, एक्स डिग्रीपासून बनलेला आहे. मग तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे की that is sum of all the triangles. त्रिकोणाच्या तिन्ही कोणांच्या मापांची बेरीज किती असते तुमची? 180 अंश असते. मग तुम्ही इथे म्हणू शकतात that is sum of all the angles of triangle is 180 degree. मग तुम्ही इथे घेऊ शकतात एक ट्रायंगल तयार झालेला आहे, कुठला? ADC. मग ह्या ट्रायंगलमध्ये बघा, sum of all the angles in triangle is 180 degree. मग तुमचा हा 60 डिग्री मिळालाय, हा पण 60 डिग्री, म्हणजे हा पण किती असणार आहे तुमचा? ऑब्विसली 60 डिग्री असणार आहे. मग तुम्ही इथे लिहू शकतात पाहिजे तर angle A plus angle B plus angle C is equal to 180 degree. मग आता अँगल ए तुम्हाला मिळाला आहे 60 डिग्री, बी पण सॉरी, अँगल ए सी आणि हा डी आहे. हां, इथे डी पाहिजे होता आपला. D is equal to 60 degree आणि अँगल सी जो आहे तो कशापासून तयार झाला आहे? 30 प्लस एक्सपासून तयार झालेला आहे. 30 प्लस एक्सपासून तयार झालेला आहे अँगल सी. मग आता आपण इथे काय करू शकतो रे? हां, 60 प्लस 60 किती झाले तुमचे? 120. आणि 120 प्लस 30 किती झाले? 150. 150 plus x is equal to 180 degree. मग आता हा एक्स काढायचा आहे म्हणजे 180 मधून आपल्याला हे इकडे प्लस आहे, इकडे येताना मायनस करावं लागणार आहे. म्हणजे हा एक्स तुम्हाला किती मिळाला? 180 मधून 150 गेल्यानंतर तुमचे मिळालेले आहे तुम्हाला 30 डिग्री. म्हणजे ऑब्विसली हा पण किती आला तुमचा? 60 degree. 60 plus 60 plus 60 किती आला तुमचे? 180 डिग्री आले आहे. म्हणून Angle, therefore angle ACD is equal to 60 degree आपल्याला इथे मिळालेला आहे. मग आता तीनही अँगल्स ह्या त्रिकोणाचे एकरूप आलेले आहे, म्हणजे हा त्रिकोण कुठल्या प्रकारचा आहे? It is equilateral triangle. Therefore triangle ADC is equilateral triangle. हा काय आहे तुमचा इक्विलॅटरल ट्रायंगल इथे आपल्याला मिळालेला आहे. इक्विलॅटरल ट्रायंगल म्हणजे काय रे? समभुज त्रिकोण. ज्या त्रिकोणाच्या तीनही बाजू एक सारख्याच असतात त्याला आपण समभुज त्रिकोण म्हणतो. मग आता इथे आपल्याला ऑलरेडी तीन अँगल सारखे मिळालेले आहे. तीन अँगल जर सारखे असेल तर त्याच्या बाजू पण काय असणार आहे? ऑब्विसली कॉन्ग्रंट असणार आहे. हे आपण कशानुसार शिकलो? Corollary or converse of isosceles triangle theorem. Isosceles triangle theorem काय म्हणतं आपल्याला? हा तुमचा आयसोस्केल ट्रायंगल आहे. आयसोस्केल ट्रायंगलमध्ये दोन बाजू सारख्या असतात. जर तुमचे हे दोन कोन सारखे आहेत ह्या ट्रायंगलमध्ये तर त्याच्या बाजू पण काय असणार आहे तुमच्या? ऑब्विसली सारख्या असणार आहे. मग हा इक्विलॅटरल ट्रायंगल आहे, मग त्याचे कोन सारखे आले म्हणजे बाजू पण सारखे येणार. मग आपण म्हणू शकतो, काय म्हणू शकतो? AC is congruent to AD is congruent to DC. AC is congruent to AD is congruent to DC. Okay, या कॉन्ग्रंट आहे कशानुसार म्हणू शकतो? Converse of isosceles triangle theorem. ह्याला आपल्याला रिझन लिहावं लागणार आहे, आपण डायरेक्ट अंदाजे नाही लिहायचंय. Converse of isosceles triangle theorem याच्यानुसार आपण म्हणू शकतो. मग एवढं म्हणू शकतो तर मग आपलं पहिलं प्रूफ इथे येणार आहे की 30 अंशासमोरची जी बाजू आहे ती कर्णाच्या निम्मी असते. म्हणजे आपण याला म्हणू शकतो that is AB is 1/2 of AC. AB is 1/2 of AC हे आपण म्हणू शकतो आणि याला इक्वेशन नंबर आपण इथे 1 नाव देणार आहोत. आणि अशा पद्धतीने हे जे आपलं थेरम आहे त्याचा पहिला पार्ट इथे संपलेला आहे आणि इथून पुढे तुमचा दुसरा पार्ट सुरू होतोय. इथपर्यंतचं थेरम कुठे होतं? 30 डिग्री समोरची जी साईड आहे AB ती कर्णाच्या ए जो हायपोटेनस आहे AC च्या 1/2 असते, ते आपण इथपर्यंत प्रूफ केलेलं आहे. त्याला इक्वेशन नंबर 1 नाव दिलेलं आहे. आणि आता आपल्याला इथून पुढे प्रूफ करायचं आहे की 60 डिग्री समोरची जी साईड आहे BC ती काय असते? √3/2 असते हायपोटेनसच्या. मग आता याच्यासाठी मला हे रफ करावं लागणार आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, इकडचं मी रफ करते. ओके, मग आता आपण एंड पासून परत सुरू करूया. मग आता हे प्रूफ नंबर 2 आहे. इथे काय नाव देऊया आपल्याला? Proof number 2. पहिलं तर आपण इथे प्रूफ केलेलं आहे. ओके, मग प्रूफ नंबर 2 कशावरती डिपेंड आहे? प्रूफ नंबर 1 वरती डिपेंड आहे. We proof that. मग तुम्ही इथे लिहून घ्या, we proof that. काय प्रूफ केलं की 30 डिग्री समोरचा जो अँगल आहे म्हणजे कोणता, 30 डिग्री समोरची जी साईड आहे AB, it is half of hypotenuse, 1/2 of AC हे आपण ऑलरेडी प्रूफ केलेलं आहे. मग आता तुम्ही हा इथे ट्रायंगल ऑब्झर्व करा बरं.
इन ट्रायंगल ABC काय आहे तुमचा? राईट अँगल ट्रायंगल आहे. सो इन ट्रायंगल ABC काय करायचं आपल्याला? राईट अँगल ट्रायंगल आहे, आपल्याला पायथागोरसचं थेरम इथे अप्लाय करायचं आहे. मग तुम्ही इथे लिहू शकतात according to theorem of Pythagoras किंवा पायथागोरस थेरम असं म्हणा. पायथागोरस थेरम, पायथागोरस माहिती आहे ना, आपल्या मॅथमॅटिक्समधले खूप मोठे मॅथमॅटिशियन आहे की ज्यांनी सांगितलं hypotenuse square is equal to side 1 square plus side 2 square, hypotenuse square is equal to side 1 square plus side 2 square. कर्ण वर्ग बरोबर एक बाजू वर्ग वजा अधिक दुसरी बाजू वर्ग. मग आता कर्ण म्हणजे कुठला रे? सगळ्यात मोठी जी बाजू आहे AC square. काय आहे? AC square is equal to AB square plus BC square. हे तुम्ही 6 स्टँडर्डपासून शिकत आलेले आहात. मग आता आपल्याला याच्यामध्ये काय करायचं आहे? व्हॅल्यूज पुट करायचे आहेत. काय करायचे आहे? व्हॅल्यूज पुट करायचे आहे. सो AC square आपण टाकली व्हॅल्यू, पण AB square, AB स्क्वेअरची व्हॅल्यू काय टाकू शकतो आपण? AB is equal to 1/2 AC. याला इक्वेशन नंबर 1 नाव द्यायचं आहे आपल्याला. सो इथे AB च्या ऐवजी आपण काय करायचं? व्हॅल्यू रिप्लेस करायची. AB च्या ऐवजी 1/2 AC ही व्हॅल्यू इथे आपल्याला टाकायची. लक्षात घ्या, AB च्या ऐवजी आपण 1/2 AC आणि त्याचा स्क्वेअर ही व्हॅल्यू इथे टाकलेली आहे. मग याला रेफरन्स काय दिलं? By equation number 1. Equation number 1चा रेफरन्स घेऊन आम्ही इथे काय केलं? AB च्या ऐवजी AC ची व्हॅल्यू 1/2 AC square ही व्हॅल्यू टाकलेली आहे. मग therefore AC square is equal to 1/2चा square काय येईल रे? 1/4 येईल. AC square plus BC square. ठीक आहे. आता इथून पुढे काय करायचं आपल्याला? BC स्क्वेअरसाठी इक्वेशन तयार करायचं आहे, कारण इथे पण AC square आहे, इथे पण AC square आहे. आपण काय करू शकतो? इथे मायनस करू शकतो. ठीक आहे. BC square मी असाच असा ठेवला, इकडे AC square केला, हा इकडे प्लस 1/4 होता, इकडे जाताना काय केला मी इथे मायनस 1/4 AC square केलेला आहे. मग आता AC square AC square काय येणार आहे तुमचं? कॉमन येणार आहे. इथे काहीच नाही म्हणजे काय तुमचा, इथे 4 1 जा 4, इथे होणार आहे. बघा इथे कसं होणार आहे? AC square मी दोघांमध्ये काय केलं? कॉमन काढून घेतलं. कॉमन काढल्यानंतर काय होणार आहे माझं इथे 4 1 जा 4, इथे काय आहे? इथे 1 आहे, याचं मी मल्टिप्लिकेशन केलं, 4 1 जा 4 मायनस 1/4. अशा पद्धतीने इथे कॅल्क्युलेशन होणार आहे. लक्षात येते का तुमच्या? हे कॅल्क्युलेशन समजून घ्या सगळ्यांनी. काय असणार आहे इथे? पाहिजे तर इथे 1, इथे मायनस 1, इथे मी तुम्हाला बॉक्समध्ये समजावून सांगते. इथे काय आहे? 1 मायनस 1 अपॉन 4. मग 4 1 जा, इथे आपण क्रॉस मल्टिप्लाय करतो, 4 1 जा 4, हा minus 1 as it is आणि अपॉन 4. मग 4 मायनस 1, 4 मधून 1 गेला 3 अपॉन 4. ठीक आहे, 4 मधून 1 गेला 3 upon 4 AC square is equal to BC square. अशा पद्धतीने इथपर्यंत आपलं आलेलं आहे. त्यानंतर आता काय करायचे? दोन्ही बाजूचं वर्गमूळ आपल्याला घ्यायचं आहे. Taking square root of both side, taking Square root of both sides. दोन्ही बाजूंचं वर्गमूळ घ्यायचं. वर्गमूळ घेतल्यानंतर आपल्याला काय मिळालं? 3चं वर्गमूळ काहीच नाही म्हणजे √3 येईल. 4 कशाचं आहे? 2चं, म्हणून इथे 2. AC स्क्वेअरचा AC येईल, is equal to BC. झालं ना प्रूव्ह? आपल्याला सेकंडमध्ये त्यांनी हेच प्रूव्ह करायला लावलं होतं की BC is equal to √3 upon 2 AC, म्हणजे 60 अंशासमोरची बाजू बघा आली का? हा 60 डिग्री आहे, त्याच्या समोरची साईड आली का? BC आलेली आहे. ती किती आहे? हायपोटनसच्या √3 upon 2. Hypotenuse कोणता आहे तुमचा? AC. त्याच्या किती आहे ती? 60 डिग्री समोरची बाजू जी आहे ती हायपोटनसच्या √3 अपॉन 2 ही एवढी आलेली आहे. सो अशा पद्धतीने इथे तुम्ही लिहू शकता, hence it is prove. Hence it is prove. आपण जे प्रूव्ह करायचं होतं ते प्रूव्ह केलेलं आहे 4 मार्क्ससाठी. ओके, म्हणजे इन शॉर्ट तुम्ही 30, 60, 90 डिग्रीच्या थेरममध्ये काय लक्षात ठेवायचं आहे बाळांनो, की 30 डिग्री समोरची जी साईड, 30 डिग्री समोरची जी साईड आहे ती 1/2 ऑफ हायपोटनस एवढं लक्षात ठेवायचं आहे. आणि 60 डिग्री समोरची साईड काय असते? √3 upon 2 of the hypotenuse. एवढ्या दोन कन्सेप्ट तुम्ही 30, 60, 90 डिग्रीच्या थेरममध्ये लक्षात ठेवायचे आहे. सो अशा पद्धतीने हे थेरम पण मी इथे प्रूफ केलेलं आहे. आणि 30, 60, 90 डिग्री थेरम कधीही तुम्हाला एक्झाममध्ये येऊ द्या, तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकता आणि तुम्ही ते थेरमसुद्धा एक्सप्लेन करू शकता 4 मार्क्ससाठी, किंवा याच्यावरती 1 मार्कचा क्वेश्चन येऊ द्या, 2 मार्कचा क्वेश्चन येऊ द्या, तुम्ही इथे इझिली सॉल्व्ह करू शकता. सो अशा पद्धतीने आजच्या ह्या व्हिडिओमध्ये 30, 60, 90 डिग्रीच्या थेरममध्ये जो सेकंड पार्ट होता, 60 डिग्री समोरचा जो अँगल आहे तो √3 साईड जी आहे ती √3 अपॉन 2 असते कशाच्या? हायपोटनसच्या. हे आज मी इथे तुम्हाला प्रूफ करून दाखवलेलं आहे. सो कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग आणि महत्त्वपूर्ण तुमचं जे मॅथमॅटिक्स आहे त्याच्या टॉपिकसह पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.